नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रोकडरहित व्यवहारांना चालना देण्यासाठी ग्राहकांसाठी लकी ग्राहक तर व्यापाऱ्यांसाठीच्या डिजिधन योजनेला झाला प्रारंभ. विमुद्रीकरणामुळे वित्तीय तूट कमी होईल आणि महसुलात वाढ होईल, अरुण जेटली यांचा विश्वास. नॅशनल हेरॉल्ड या वृत्तपत्राच्या मालमत्तेच्या कथित गैरव्यवहार प्रकरणी आज निर्णय होण्याची शक्यता. इंटरनेटच्या माध्यमातून ई लर्निंग आणि डिजिटलायझेशनबाबत 2018 पर्यंत राज्यातील 39,000 ग्रामपंचायती स्वयंपूर्ण होतील, मुख्यमंत्र्यांची माहिती. आणि हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतातल्या अनेक भागात शीतलहर. आता सविस्तर वृत्त. रोकडविरहित अर्थव्यवस्था ही कोणत्याही देशाच्या हिताचीच आहे. डिजिटल व्यवहारांकडे जनतेचा कल वाढत असून यामुळे देशाची अर्थव्यवस्था स्वच्छ आणि सक्षम होईल असा विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला. रोकडविरहित व्यवहारांना चालना देणाऱ्या मोहिमेचा एक भाग म्हणून ग्राहकांसाठी लकी ग्राहक योजना आणि व्यापाऱ्यांसाठी डिजिधन व्यापार योजनेचा आरंभ अरुण जेटली आणि दूरसंचार मंत्री रविशंकर प्रसाद यांच्या उपस्थितीत काल नवी दिल्लीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. विमुद्रीकरण तसंच रोकडविरहित व्यवहारांमुळे भ्रष्टाचार आणि कर चोरीला आळा बसेल, त्यामुळे देशाची वित्तीय तूट कमी होऊन महसुलात लक्षणीय वाढ होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
अगर ईमानदारी के साथ सारा हिंदुस्तान अपनी अर्थव्यवस्था चलाए, जिसको कि मैं कैश इकोनॉमी की जो बुराइयां होती हैं वो ना रहे, तो क्या ये घाटा होगा? क्या भारत के जो ग्रामीण क्षेत्रों की जो स्थिति है उसमें सुधार नहीं आएगा? क्या शासन और सरकार की क्षमता गरीब आदमी के ऊपर खर्चा करने की सुधरेगी नहीं? क्या देश की सेना के ऊपर जो आधा अधूरा खर्चा होता है उसको बढ़ा पाने की हमारी क्षमता बढ़ेगी कि नहीं बढ़ेगी?
दीर्घमुदतीच्या भांडवल उत्पन्नावर कर लावण्याचा केंद्र सरकारचा कोणताही प्रस्ताव नाही. प्रसारमाध्यमांनी पंतप्रधानांच्या उद्गारांचा विपर्यास केला आहे, असं जेटली यांनी स्पष्ट केलं. देशाला बदलण्यासाठीच हे सरकार असून हे सरकार परिवर्तन आणणारच, असं रविशंकर प्रसाद या कार्यक्रमात म्हणाले. या दोन्ही योजनांची पहिली सोडत या कार्यक्रमात काढण्यात आली. या योजना 100 दिवस सुरू राहणार असून mobile banking, e banking, RuPay card, UPI, USSD अशा रोकडविरहित आर्थिक व्यवहार करणाऱ्या तसंच यामार्फत 50 रुपयांपासून 3000 रुपयांपर्यंतची खरेदी करणाऱ्या ग्राहकांनाच लकी ग्राहक योजनेचा लाभ मिळेल. लकी ग्राहक योजनेची दररोज सोडत काढण्यात येणार असून आठवड्यातून एकदा मोठी सोडत निघेल, तर डिजिधन व्यापार योजनेची सोडत आठवड्यातून एकदा निघणार आहे. येत्या 14 एप्रिलपर्यंत या योजना सुरू राहणार असून या योजनांची बंपर सोडत 14 एप्रिलला डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी काढली जाईल. भारतीय जनता पार्टीचे नेते खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी नॅशनल हेराल्ड प्रकरणी दाखल केलेल्या खटल्याचा निकाल आज दिल्लीतल्या पतियाला कोर्टाकडून अपेक्षित आहे. या खटल्यात असोसिएटेड जर्नल लिमिटेड आणि काँग्रेस पक्षाशी संबंधित असलेल्या कागदपत्रांची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी चुकीच्या मार्गानं नॅशनल हेराल्डची मालकी मिळवल्याचा आरोप स्वामी यांनी केला आहे. गांधी परिवारानं हेराल्डच्या मालमत्तेचा उपयोग चुकीच्या पद्धतीनं केला असल्याचा आरोप त्यांनी 2012मध्ये केला आहे. या प्रकरणाच्या सुनावणीनंतर 26 जून 2014 रोजी पतियाला कोर्टानं सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याबरोबरच मोतीलाल व्होरा, सॅम पित्रोडा आणि सुमन दुबे यांच्यावरही आरोपपत्र दाखल केलं आहे. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर तपास संस्थांकडून सुरू असलेल्या धाडींमध्ये काल एकूण 85 लाख रुपयांच्या नव्या नोटा तर 2.25 किलो सोनं जप्त करण्यात आलं. नवीन पनवेलमधल्या खांदेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत केलेल्या कारवाईत 2 किलो सोनं आणि 34 लाख रुपयांच्या नोटा तर केरळमधल्या धाडीमध्ये 51 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. सर्व रोख रक्कम 2000 रुपयांच्या नवीन नोटांच्या स्वरूपात आहे. तर पनवेलमध्ये सोन्याची 22 बिस्किटं पकडण्यात आली. पनवेलमधल्या कारवाईत 6 जणांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ऑगस्टा वेस्टलँड या कंपनीकडून अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठीच्या विमान खरेदी प्रकरणातल्या 3600 कोटी रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी अटक करण्यात आलेल्या माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी आणि इतरांच्या जामीन अर्जावर आज निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यांना 10 डिसेंबरला अटक करून सीबीआय कोठडी देण्यात आली होती.
भारताच्या धर्म आणि संस्कृतीनं संपूर्ण विश्वाला शांती आणि बंधुभावाची शिकवण दिली. या संस्कृतीच्या आधारावर जगात भारत पुन्हा एकदा मार्गदर्शक म्हणून उभा राहील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर इथं व्यक्त केला. रेशीमबाग इथं आयोजित केलेल्या धर्मसंस्कृती महाकुंभाच्या समारोप सोहळ्यात ते बोलत होते. आपल्या धर्म आणि संस्कृतीवर अनेक आक्रमणं झाली, परंतु आपण सहिष्णुता कायम ठेवल्यामुळे कधीही नामशेष झालो नाही. ज्या मूल्यांच्या आधारावर राष्ट्रनिर्मितीचं स्वप्न आपण पाहिलं त्या मूल्यांच्या विचाराला या महाकुंभामुळे बळ मिळेल असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. यावेळी महाकुंभाचे निमंत्रक जितेंद्रनाथ महाराज यांनी शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन मुख्यमंत्र्यांचा गौरव केला. या कार्यक्रमात सरसंघचालक डॉ. मोहन भागवत, विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रवीण तोगडिया यांनीही आपले विचार मांडले. या सोहळ्याला शंकराचार्य वासुदेवानंद सरस्वती, महाकुंभ समितीच्या प्रमुख संचालिका शांताक्का, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मठाधिपती आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. स्मार्ट व्हिलेज संकल्पना साकारताना गावात सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध होतील. शिक्षण, आरोग्य सुविधा आणि स्वच्छ गावांबरोबरच इंटरनेटच्या माध्यमातून ई लर्निंग आणि डिजिटलायझेशन करून येत्या 2 वर्षात राज्यातल्या 39,000 ग्रामपंचायती स्वयंपूर्ण होतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर इथं दिली. ॲग्रोवनतर्फे आयोजित केलेल्या सरपंच महापरिषदेत ते बोलत होते. या महापरिषदेचं उद्घाटन केंद्रीय महामार्ग विकास मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. प्रत्येक गावात ई सेवा केंद्र सुरू करून सर्व व्यवहार रोकडरहित व्हावेत यासाठी 22,000 पॉश मशीन्स देण्यात आली आहेत. प्रत्येक गावात हवामान केंद्र सुरू केल्यामुळे शेतीच्या उत्पादन वाढीबरोबरच परिवर्तनाच्या दिशेनं सुरुवात होईल. यासाठी सरपंचांनी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे असंही ते यावेळी म्हणाले. राज्यातल्या शेतीच्या विकासासाठी सिंचन क्षमता 55% वाढवणं आवश्यक असून त्यासाठी राज्यातल्या सर्व राष्ट्रीय महामार्गांवर ब्रिज कम बंधारे बांधून शेतीसाठी पाण्याची उपलब्धता करून देण्यात येणार आहे. महाराष्ट्रासह 11 राज्यांमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती नितीन गडकरी यांनी या परिषदेत दिली. गाव हे परिवार समजून विकास करण्याची जबाबदारी सरपंचांनी पार पाडावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी महाऊर्जा या पुस्तकाचं प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. नोटाबंदीच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधात लढा उभारला आहे. भारत भ्रष्टाचारमुक्त करून आपण माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं स्वप्न साकार करूया. त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यानं 10 नागरिकांना कॅशलेस व्यवहारांचं प्रशिक्षण देण्याची गरज आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत सूचित केलं.
वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या युवा ऊर्जा कार्यक्रमात ते बोलत होते. काँग्रेसच्या राजवटीत झालेल्या युद्धांमध्ये भारतानं फार मोठा भूभाग गमावला, मात्र वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली कारगिल युद्धात एक इंचही जमीन न देता आपण युद्ध जिंकलं असा टोला त्यांनी यावेळी लगावला. कार्यकर्त्यांनी लोकांची कामं करून जनमानसात आपला ठसा उमटवावा असं आवाहन शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी यावेळी केलं. मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीनंतर भाजपाचा महापौर झाला पाहिजे या दृष्टीनं युवा कार्यकर्त्यांनी तयारी करावी असं आमदार राज पुरोहित यांनी यावेळी सांगितलं. मसुरी इथल्या लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीच्या प्रशिक्षणार्थींना आता उस्मानाबाद जिल्ह्याच्या शेतकरी गट आणि कृषी कंपनीचा पॅटर्न शिकवला जाणार आहे. कृषी क्रांती प्रकल्पाअंतर्गत जिल्हाधिकारी डॉ. प्रशांत नारनवरे यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या सहकार्यानं विविध शेतकरी गट आणि कंपन्या स्थापण्याचा निर्णय घेतला.
रजिस्ट्रेशन केल्या गेल्यानंतर सर्वांच्या मनामध्ये कोणी दूध व्यवसायाकडे त्यांना कर्ज पाहिजे होतं किंवा पॉली हाऊससाठी पाहिजे होतं. या गटाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्रित बँकेत गेल्यामुळं मोठ्या प्रमाणात आम्हाला बँकेकडून अर्थसहाय्य भेटलं. हा सगळ्यात आम्हाला गटाच्या माध्यमातून मोठा फायदा झाला. कारण असं एकट्या दुकट्याने गेलेच बँक टाळाटाळ करीत होती, लवकर आर्थिक सहाय्य करत नव्हती. ह्या गटाच्या माध्यमातून सर्वात मोठा फायदा आम्हाला ती झाला. म्हणून आज गावामध्ये मोठ्या प्रमाणात पॉली हाऊस किंवा दूध व्यवसायासाठी गाई म्हशी अशा आमच्या फायली मंजूर झाल्या.
गेल्या 2.5 वर्षात 14,600 शेतकरी गट आणि शेतकऱ्यांच्या 56 खासगी कंपन्या स्थापन करण्यात आल्या. या उपक्रमातून 2,88,000 शेतकरी एकत्र आले आणि जिल्ह्याचं दरडोई उत्पादन 53,000वरून 70,000वर पोहोचलं.
हा सबंध काम करत असताना आम्हाला असं लक्षात आलं की उस्मानाबाद जिल्ह्याचं पर कॅपिटा इन्कम हे 53,000हून वाढवून 70,000पर्यंत पोहोचलं आणि हे आता 95,000च्या पण वर जाते आहे. हे सगळं करत असताना academically Tata Institute of Social Science असेल, डेन्मार्कची रॉस्कल युनिव्हर्सिटी असेल, अशा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांनी याची दखल घेतली आणि आता LBSNAA Mussoorie IAS training centre आहे, त्यांनी सुद्धा या प्रकल्पाची दखल घेतली.
विमुद्रीकरणानंतर रोकडरहित व्यवहार करण्याकडे नागरिकांचा कल दिसून येत आहे. सुट्ट्या पैशांची समस्या लक्षात घेऊन नाशिकमधल्या तुकाराम म्हस्के या चहा टपरीवाल्यांनी आपल्या चहा टपरीवर रोकडरहित पद्धतीचा स्वीकार केला असून कॅशलेस वॉलेटच्या माध्यमातून ते ग्राहकांकडून पैसे घेत आहेत. याकरता त्यांनी चहाच्या टपरीवर QR code दिला असून ग्राहकांना हा कोड स्कॅन करण्यास ते सांगतात. त्यानंतर त्यांच्या खात्यात पैसे वळवले जातात.
ही ऑनलाईन पेमेंटची कल्पना जसे नोटबंदी चालू झाली तसे बँकेवाले पण इथं चहा प्यायला यायचे. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हे ॲप वापरा. मग त्यांनी तो मला नंबर दिला आणि त्या नंबरवर आता बरेच लोक पेमेंट करताय, पैसे माझ्या अकाउंटला जमा होतात.
त्यांचा हा प्रयत्न पाहून इतर टपरीवाले, हातगाडीवाले, छोटे मोठे दुकानदार माहिती घेण्यासाठी त्यांच्या टपरीवर येत आहेत. म्हणून तुकाराम म्हस्के यांची चहाची टपरी जणू रोकडरहित व्यवहार शिकवण्याचं एक केंद्रच झालं आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017 पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
हिमाचल आणि उत्तराखंड राज्यात झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतात अनेक ठिकाणी थंडीची लाट आली असून अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं आहे. यामुळे काश्मीरपासून लखनौपर्यंत थंडीचा कडाका जाणवत आहे. दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि ओदिशामध्ये थंडीबरोबरच धुक्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. हिमाचल प्रदेशात 25 वर्षांनंतर नाताळच्या सणाच्या वेळी बर्फवृष्टी झाली आहे, तर उत्तराखंडमध्ये काही ठिकाणी बर्फवृष्टी झाली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रोकडरहित व्यवहारांना चालना देण्यासाठी ग्राहकांनी लकी ग्राहक तर व्यापाऱ्यांसाठीच्या डिजिधन योजनेला झाला प्रारंभ. विमुद्रीकरणामुळे वित्तीय तूट कमी होईल आणि महसुलात वाढ होईल, अरुण जेटली यांचा विश्वास. नॅशनल हेरॉल्ड या वृत्तपत्राच्या मालमत्तेच्या कथित गैरव्यवहार प्रकरणी आज निर्णय होण्याची शक्यता. इंटरनेटच्या माध्यमातून ई लर्निंग आणि डिजिटलायझेशनबाबत 2018 पर्यंत राज्यातील 39,000 ग्रामपंचायती स्वयंपूर्ण होतील, मुख्यमंत्र्यांची माहिती. आणि हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतातल्या अनेक भागात शीतलहर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.